आज 6 जानेवारी मराठी पत्रकार दिन. या निमित्तानं मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्याविषयी रत्नागिरीचे जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते यांनी दिलेली माहिती आता ऐकूया. मराठी वृत्तपत्रसृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी the Mumbai दर्पण किंवा दर्पण या वृत्तपत्राची मुहूर्तमेढ रोवली. या गोष्टीला आज 6 जानेवारी 2025 रोजी 193 वर्ष पूर्ण झाली. हा दिवस दर्पण दिन म्हणून तसंच महाराष्ट्रात या दिवसाची आठवण म्हणून पत्रकार दिन साजरा केला जातो. आज बाळशास्त्रींचं स्मरण करत असताना केवळ त्यांनी पहिलं मराठी पाक्षिक वृत्तपत्र काढलं इतकंच सांगितलं जातं, पण त्या पलीकडेही बाळशास्त्रींचे जे कर्तृत्व आहे त्याची मात्र फारशी चर्चा होताना दिसत नाही, किंबहुना त्याची माहितीही फारशी असत नाही. आजच्या माध्यमकर्मींवरील जबाबदारीची जाणीव करून देत असताना बाळशास्त्रींनी केवळ एक पत्रकार म्हणूनच नव्हे तर एक व्यासंगी, सव्यसाची विचारवंत, अभ्यासक, गणितज्ञ म्हणूनही आपल्या कार्याचा ठसा उमटविला. त्यांच्या चौफेर वावरातूनच पत्रकार संपादक म्हणून त्यांचे एक सर्वंकष काम आहे. प्राचीन वाङ्मयाचे बाळकडू त्यांना घरातूनच मिळाल्याने 13व्या वर्षी त्यांनी संस्कृत आणि मराठी भाषांवर प्रभुत्व मिळवलं. मोडी लेखन, वाचन, व्यावहारिक अंकगणित, तोंडी हिशोब, रामदास तुकारामांची चरित्र, वामन मोरोपंतांच्या कविता, रामायण महाभारतातील पौराणिक कथा, मराठ्यांच्या इतिहासाच्या उपलब्ध असणाऱ्या बखरी आदीत तर ते 8व्या वर्षीच पारंगत झाले. 8व्या वर्षी मुंज झाल्यावर वेदपठण, प्रसिद्ध संस्कृत स्तोत्रपठण, गीतापाठ याचबरोबर अमरकोश, लघुकौमुदी, पंचमहाकाव्ये इत्यादी संस्कृत अध्ययन 12व्या 13व्या वर्षीच मुखोद्गत झालं होतं. बालपणापासूनच अत्यंत हुशार आणि जात्याच बुद्धिमान, त्यात वंशपरंपरेने पुराणिकत्व आल्याने सर्वच जण त्यांना कौतुकानं बालबृहस्पती असंही म्हणत असत. पुढे इंग्रजीच्या अध्ययनासाठी त्यांनी मुंबईच्या The Bombay Native School Book and School सोसायटीमध्ये प्रवेश घेतला. त्यातही त्यांनी नैपुण्य मिळवलं. अवघ्या 17व्या वर्षी त्यांनी नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सेक्रेटरी पदासाठी अर्ज केला. त्यावेळी त्यांना संस्कृत, इंग्रजी, मराठी, उच्च गणित, भूगोल, गुजराती, बंगाली, फारसी या विषयात गती असल्याचं त्यांनी नमूद केलं होतं. त्यावेळी त्यांना डेप्युटी सेक्रेटरी म्हणून नियुक्ती मिळाली. पुढे त्यांना सेक्रेटरीपदी बढतीही मिळाली. बाळशास्त्रींची विद्वत्ता पाहून ब्रिटिशांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये त्यांची इंग्रजीच्या प्राध्यापकपदी नियुक्ती केली.
17 इंग्रज प्राध्यापकांमधले एकमेव भारतीय आणि मराठी प्राध्यापक बाळशास्त्री होते. ज्येष्ठ नेते दादाभाई नौरोजी आणि गणिताचे प्रकांड पंडित केरुनाना छत्रे हे बाळशास्त्रींचे विद्यार्थी. पुढे सरकारनं त्यांची दक्षिण विभागातील मराठी आणि कन्नड शाळा तपासणीसाठी मुख्य शाळा तपासनीस म्हणून निवड केली. मग बाळशास्त्रींचा जन्मदिन काय असा प्रश्न पडू शकतो. बाळशास्त्रींचे चरित्रलेखक यशवंत पाध्ये यांनी महाराष्ट्राच्या आधुनिकतेचे अग्रदूत दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर या चरित्र ग्रंथात त्याविषयी तपशिलात लिहिलं आहे. पाध्ये म्हणतात, बाळशास्त्री जांभेकर यांनी इतकं लेखन केलंय, परंतु स्वतःच्या जन्मतिथीबद्दल कुठेही लिहिलेलं आढळत नाही. त्यामुळे बाळशास्त्रींचं जन्मस्थान आणि जन्मतिथी याची नेमकी माहिती आजही उपलब्ध नाही. इतकंच नव्हे तर जन्मकालाबाबत अनेक अनुमानं काढली जात आहेत. त्यावरून अनेक तर्कवितर्क केले जात आहेत. काही जणांच्या म्हणण्याप्रमाणे बाळशास्त्री यांचा जन्म 1812च्या उत्तरार्धात झाला असला पाहिजे. तर 17 मे 1846 रोजी बाळशास्त्रींचं निधन झाल्यावर बॉम्बे टाइम्सने त्यांच्यावर लिहिलेल्या मृत्यूलेखात त्यांचा जन्म 1810मध्ये झाला असल्याचं म्हटलं आहे. बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सचिवांना 20 फेब्रुवारी 1830 रोजी केलेल्या अर्जात बाळशास्त्रींनी आपल्या वयाला 17 वर्ष पूर्ण झाल्याचं नमूद केलंय. त्यावरून त्यांचा जन्म 1812मध्ये झाला असणार असं मानण्यास भरपूर जागा आहे. बाळशास्त्रींच्या जन्माविषयी उपलब्ध माहितीची छाननी केली असता त्यांचा जन्म 16 फेब्रुवारी 1812 या दिवशी झाला असावा असं गृहीत धरलं जातं. महाराष्ट्र शासनानं घेतलेल्या निर्णयानुसार 20 फेब्रुवारीला त्यांची जयंती साजरी केली जाते. आज मराठी पत्रकार दिनादिवशी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांना कोटी कोटी प्रणाम.